आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
या शहरात आरोग्य सेवेचा turning point. L C D कार्यक्रमाअंतर्गत ग्रामीण रुग्णालयाला मिळाली अत्याधुनिक कर्करोग निदान व्हॅन. आजपर्यंत कर्करोग तपासणीसाठी खानापूर तालुक्याला मोठ्या शहराची वाट धरावी लागायची. आर्थिक भार, वेळेचा प्रश्न आणि तपासणीतील विलंब या तिघांशी रुग्ण झुंज देत होते. पण आता या निदान व्हॅनमुळे तपासणी तात्काळ, अहवाल लवकर आणि उपचाराची सुरुवातही झपाट्याने. विटा ग्रामीण रुग्णालयात प्रथमच दाखल झालेली ही कर्करोग निदान व्हॅन म्हणजे तालुक्याच्या आरोग्य व्यवस्थेतील मोठी क्रांती. स्तन, गर्भाशय, मुख आणि इतर कर्करोगांबाबतची प्राथमिक तपासणी आता गावोगावी पोहोचणार, तेही अत्याधुनिक साधनांद्वारे. यामुळे खानापूर तालुक्यातील हजारो रुग्णांसाठी एक नवं दार उघडले. लवकर निदान, त्वरित उपचार आणि जीव वाचवण्यासाठी एक नवीन आशा. रुग्णांना आता कधी जाऊ, कोठे जाऊ अशा प्रश्नांतून मुक्ती मिळणार आहे, कारण निदान व्हॅन थेट गावापर्यंत येणार आहे. कर्करोग लवकर शोधा, आयुष्य वाचवा. विटा शहरासाठी, खानापूर तालुक्यासाठी आणि संपूर्ण परिसरासाठी हे ऐतिहासिक पाऊल. आरोग्याच्या वाटचालीतील आजचा दिवस ठरणार माइलस्टोन. प्रतिनिधी प्रीती गायकवाड.
आज एन सी डी कार्यक्रमाअंतर्गत आपल्या विटा शहरामध्ये आपल्या ग्रामीण रुग्णालयाला अ, आपली सर्व रोग निदान व्हॅन उपलब्ध झालेली आहे. या कार्यक्रमाअंतर्गत मागच्या तीन महिन्यापूर्वीही अ, सर्व रोग निदान प्लस कर्करोग अ, निदान मेनली करण्यासाठी अ, ही व्हॅन उपलब्ध झाली होती. त्यानंतर आपल्या तालुक्याभरातून जे संशयित रुग्ण सापडले गेले त्यांच्यासाठी आज ही रुग्णवाहिका इथं पुन्हा उपलब्ध झालेली आहे. याच्यामध्ये तोंडाचा कॅन्सर, अ, स्त्रियांसाठी ब्रेस्ट कॅन्सर, गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर या संदर्भात सगळ्या तपासण्या आणि त्याचे गरज लागले तर संशयित रुग्णांचे आपण स्वॅब तपासणीसाठी किंवा ओरलमधला तुकडा तपासणीसाठी घेऊन अ, पुढे पाठवणार आहोत. त्याच्यातून जर काही निदान झालं तर त्यांची पुढची सर्व ट्रीटमेंट आपल्या गव्हर्नमेंट स्कीममधून एन सी डी कार्यक्रमाअंतर्गत केली जाते. आज आपल्याकडे संशयित रुग्ण आपल्या तालुक्याभरातून उपलब्ध झालेले आहेत, त्यांची तपासणी चालू आहे. हा कार्यक्रम असाही पुढेही चालू राहणार आहे आणि सर्व अ, आपल्या अ, नागरिकांना माझी विनंती असेल की अ, आपल्या ग्रामीण रुग्णालयात तसेच आपापल्या उपकेंद्रात किंवा प्राथमिक आरोग्य केंद्रात आपल्या अ, तोंडामध्ये कुठलाही चट्टा असेल किंवा खाण्यासाठी काही प्रॉब्लेम होत असेल किंवा स्त्रियांना अ, अ, छातीमध्ये गाठ लागणे वगैरे असा प्रकार होत असेल किंवा गर्भाशय मुखाचा काही त्रास होत असेल तर तिथल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांना भेटून त्यांच्याकडे तपासणी करून घ्या. त्यात जर काही संशयास्पद आढळले तर त्याच्यासाठी आपल्याकडे ह्या सुविधा सरकारनं उपलब्ध करून दिलेले आहेत, त्याचाही सर्वांनी अ, फायदा घ्यावा अशी मी आमचे ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पवार मॅडम तसेच आपले जिल्हा शल्य चिकित्सक अ, श्री विक्रमसिंह कदम सर अ, यांच्या वतीनं सर्वांना आवाहन करतोय.
यामध्ये अ, उपचार होणार आहे की फक्त तपासणी होणार आहे?
यामध्ये सुरुवातीला निदान होणार आहे. आता आपण फक्त संशयित नु- रुग्ण अ, प्रत्येक पी एच सीतून वगैरे शोधून काढलेले आहेत. अ, त्या रुग्णांची तपासणी होणार आहे. त्यामध्ये जर निदान लागलं की बाबा अ, कॅन्सरसाठी पॉझिटिव्ह पेशंट येतो, कारण आता रेट वाढलेला आहे खूप, जर त्यात निदान झालं तर त्या संदर्भात उपचार सुद्धा फ्रीमध्ये होणार आहेत.
उपचार कुठे होणार आहे?
उपचार आपले मिरज वगैरे सिव्हिलला वगैरे आणि आपली एक्सपर्ट टीम पुढे अ, जे हॉस्पिटल टायअप असणार आहेत आपले, म्हणजे महात्मा गांधी अ, महात्मा फुले योजनेतून जे आपले हॉस्पिटल टायअप आहे त्यांच्या मार्फत हे उपचार होणार आहेत.
म्हणजे या व्हॅनमधनं ग्रामीण रुग्णांना तिथपर्यंत नेण्याचे इथं आधी प्रथम उपचार प्रथम उपचार.
नाही, ही तपासणी व्हॅ- हा, ही तपासणी व्हॅन आहे, जेणेकरून अ, आपल्या या तपासणीसाठी सुरुवातीला आपल्याला सांगली मिरज शिवाय पर्याय नव्हता, परंतु आता सरकारनं ही आपल्या अ, खेडोपाड्यापर्यंत सुविधा उपलब्ध करून दिली आहे. कारण तपासणीसाठी सांगली मिरजला जायला पेशंट तयार होत नव्हते किंवा झाले तरी ते खूप पुढच्या स्टेजला गेल्यानंतर डिटेक्ट होत होतं. आता हे प्राथमिक लेवलवर डिटेक्ट व्हावं यासाठी हा अ, उपक्रम राबवण्यात येत आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.